साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठ्यांचा, क्रांतीवीर लहुजी साळव्यांचा, क्रांतीवीर लहुजी साळव्यांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आरक्षणाचं उपवर्गीकरण, आरक्षणाचं उपवर्गीकरण
झालंच पाहिजे.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
वीस तारखेला सकल मातंग समाजाचा जन आक्रोश मोर्चा आहे. तेथे मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं यासाठी आरक्षणाचं वर्गीकरण करण्यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा मुंबई आझाद मैदान येथे ठेवलेला आहे. त्या मोर्चात लाखोच्या संख्येने लोक जमा होणार आहे आणि या जालना जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने आम्ही मोर्चाला निघणार आहोत. मोर्चाचा उद्देश हाच आहे की मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे, जेणेकरून आमचे जे लेकरं विद्यार्थी मागासलेले आहेत, जे वा राहिलेत, ज्यांना नोकरीपासून वंचित राहिलेत, ज्यांना त्या आरक्षणाचा लाभ मिळाला नाही, केवळ एकाच जातीला तो लाभ मिळाल्यामुळं आम्हाला त्याचा लाभ मिळाला नाही, म्हणून आम्ही मातंग समाजाच्या वतीने सर्व महाराष्ट्रातून जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सकल मातंग समाजाच्या वतीने हा मोर्चा आयोजित आहे आणि हा मोर्चाचं नियोजन एवढंच आहे की आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे. या ठिकाणी आम्ही जिल्ह्यातून सर्वच लोक मातंग समाजाच्या सकल मातंग समाजाच्या वतीने जास्तीत जास्त लोक निघून या सरकारच्या पुढे आरक्षणाची मागणी करणार आहे. गेल्या पंचेचाळीस पन्नास वर्षात काँग्रेसच्या तोंडातून मुखातून कधीच मातंग समाजाबद्दल काही आरक्षणाच्या बाबतीत असेल, काही नोकरीच्या बाबतीत असेल, मातंग समाजाचा कधीही काँग्रेसने विचार केलेला नाही. परंतु जेव्हापासून बीजेपी आणि युती सरकार आलेली आहे, सरकारने मातंग समाजाबद्दल एक चांगली भूमिका ठेवलेली आहे आणि ही भूमिका ठेवलीच नाही तर बार्टीच्या धर्तीवर आम्हाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की एक ऑगस्ट रोज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे की म- आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं, जी जात वंचित राहिलेली, ज्यांना न्याय मिळाला नाही, ज्यांना आरक्षणाचा फायदा झाला नाही, अशा लोकांना ते आरक्षण मिळवता येईल यासाठी सुप्रीम कोर्टाने स्वतः आदेश देऊन ज्या राज्यांना आदेश दिलेला आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण करून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून द्यावा, यासाठी सरकारचं काम आहे. म्हणून आम्ही यावेळेस मोर्चाचं सहभागी होणार आहोत.